ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
उन्हाचा पारा वाढत असतानाच सोलापुरात सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास गाणगापूरवरून कुर्डवाडीकडे जाणारी एस टी गाडीने अचानक पेट घेतला. पण चालकाने प्रसंगावधान दाखवत एस टी गाडी थांबवत आतील प्रवाशांना खाली उतरवले. यामुळे यात जीवितहानी झाली नाही. कुर्डवाडी आगाराची गाडी क्रमांक एम एच वीस बी ई बेचाळीस पंधरा ही गाणगापूरहून सोलापूरकडे येत होती. ही गाडी विनावाहक होती. ही गाडी कुंभारीजवळ टोलनाका पास केल्यानंतर एस टीच्या इंजिन भागात अचानक धूर येऊ लागला. ही बाब चालकाच्या लक्षात आली. यामुळे चालकाने वेळ न घालता लगेच गाडीचा वेग घेत असतानाच गाडी पेट घेतला. दरम्यान एस टी बाजूला घेतले, लगेच प्रवाशांना खाली उतरवले. त्यानंतर आगीने एस टीला संपूर्ण विळख्यात घेतले. यामुळे भयावह चित्र पाहायला मिळाले. दरम्यान अग्निशमन यंत्रणेला पोहोचण्यास खूप उशीर लागला असा आरोप तेथील प्रवाशांनी केला. तर दुसरीकडे रुग्णवाहिकाही काही वेळातच दाखल झाल्याचे सांगण्यात आले. दरम्यान ही घटना घडल्यानंतर प्रवासी भयभीत झाले. शिवाय येणारे जाणारे नागरिक हे या घटनेचे मोबाईलमध्ये चित्र करत असल्याचे पाहायला मिळाले. या घटनेची माहिती मिळताच एस टीचे विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील, यंत्र अभियंता चालन शीतलकुमार बिराजदार, अधिकारी आगार व्यवस्थापक नागेश जाधव, आनंद रोमन आदी अधिकारी हे घटनास्थळी दाखल झाले. या गाडीतील पंचेचाळीसपैकी पस्तीस सीट हे पूर्णतः जळून खाक झाले आहेत. शिवाय इंजिनजवळील सगळे वायरिंग हे जळून खाक झाले आहे. याशिवाय गाडीचे पुढील एक टायरही जळाले आहे अशी माहिती सूत्रांनी दिली. अचानक गाडीने पेट घेतला, पण चालकाने गाडीचा वेग कमी करून बाजूला घेतल्याने कोणताही प्रवासी जखमी झाला नाही. सध्या आग कशामुळे लागली याचा शोध घेण्याचे काम सुरू असल्याची माहिती विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील यांनी दिली.